नमस्ते सगळ्यांना, हे आहे पहा इडलीचं पीठ आहे. इडलीचं पीठ तर इडलीचं पीठ मी कसं भिजायला घालते, दोन वाट्या तांदूळ असेल तर एक वाटी आपण ते याच्यामध्ये उडीद डाळ घालतो. या प्रमाणात तुम्ही घेतलं तर तुमचेही इडल्या आणि डोसे खूप छान होणार. तर आता हे पहा आपलं रात्रीच वाटलेलं आहे, मी तरीसुद्धा ते खूप छान असं पीठ आपलं आहे ना डोशासाठी किंवा इडलीसाठी तयार झालेलं आहे. तर आता मी इथं स्पंज डोसा करून दाखवणार आहे. तर हे पीठ जे आहे ना पहा, म्हणजे छान पद्धतीने ते आंबलेलं आहे. काल रात्रीच घातले तरी पण व्यवस्थित ते आंबलेलं आहे. तर आता हे जे आपण याच्यामध्ये पीठ घेतले याच्यात काय करून घेणार आहे आपण, याच्यामध्ये पाणी आणि मीठ घालून घ्यायचं आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं. तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं पाणी तुम्ही घालू शकता. म्हणजे याचा तुम्ही पेपर डोसा पण बनवू शकता, याचा तुम्ही स्पंज डोसा पण बनवू शकता. तर आधी कोणता डोसा बनवायचा आहे ते मला सांगा, त्या पद्धतीने मी तुम्हाला इथं डोसा बनवून दाखवते. स्पंज डोसा पण बनवूयात आपण याचाच आणि पेपर डोसा पण बनवू. इथं टेस्टला आपण मीठ घालून घेणार आहोत. मीठ एकदम व्यवस्थित असेल तर डोसा पण खाण्यासाठी एकदम मस्त टेस्टी लागतो. पहा व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. हे तवा चांगला तापला की तव्याला असं आपण तेल लावून घ्यायचे आणि तवा चांगला तापलेला असेल तरच डोसा ही छान होतो. पाहूयात आपण, मस्त डोशाला जाळी येते. हा पहिला स्पंज डोसा करून दाखवते. पहा इथं आपला या आपण आहे ना डोशाला नंतर असं तेल टाकून घेतलेलं आहे ना, जाळी आलेली आहे आणि ईशान असं करतो, खुर्ची घेऊन शेजारी येत असतो. आणि मस्त आता आपण त्याला पलटून घेऊयात. दोन्ही साईडनं डोसा छान भाजला पाहिजे. सकाळी सकाळी नाश्त्याची तयारी आहे, त्याच्यामुळं चहा माझा चालू आहे. मस्त भाजून घेऊयात आपण दोन्ही साईडनी. डोसा पहा बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते किती छान जाळी पडलेली आहे. आपण आता एक पेपर डोसा बनवूयात. तर पेपर डोशासाठी पहा इथं मी फुलपात्रामध्ये बॅटर घेतलेला आहे आणि तवा छान तापलेला आहे, त्याच्यावरती तेल वगैरे स्प्रेड करून घेतलेले आहे. आणि तुम्ही काय करू शकता, याच्यावरती मिठाचं पाणी टाकून मस्त कापडाने पुसून घेऊ शकता, त्याच्यामुळे तवा एकदम छान क्लीन होतो. आता पहा आणि आपलं डोसा पण एकदम सुंदर होतो. तर पेपर डोसा आपण घालून घेऊयात. तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं बॅटर घालायचं आणि नंतर हे असं फिरवत राहायचं. मस्त होईल आता डोसा. पहा तुम्ही आपला पेपर डोसा एकदम मस्त कुरकुरीत क्रिस्पी तयार झालेला आहे. गरम गरम आहे, तुम्हाला काढता येत नाहीये पण तुम्ही पाहू शकता रोल त्याचा बनलेला आहे. तर आता तिसरी एक पद्धत मस्त आणि भन्नाट पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. तर मैत्रिणींनो आपण पहिला पहिला स्पंज डोसा जो की किती सॉफ्ट झालाय पहा, एकदम मस्त सॉफ्ट झालाय. आता दुसरा मी तुम्हाला दाखवला पेपर डोसा.
जो की खूप कडक आणि मस्त झालाय. पहा, एकदम व्यवस्थित पेपर डोसा झालेला आहे. आता तिसरी पद्धत मला तुम्हाला दाखवायची आहे की हे दोन्ही प्रकार तुम्हाला जर जमले नाहीत तर आपल्याकडे तिसरी पद्धत आहे, तिचं नाव आहे जलेबी बाई. तर काय करायचं आहे, हे बॅटर असं मस्त तव्यामध्ये घालून घ्या, तुम्हाला जेवढं घालायचंय तेवढं, आणि मस्त असा तवा तुम्ही गोल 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 त्या तव्यासोबत तुम्ही सुद्धा असं गोल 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 फिरला तरी चालेल. ही आपली जलेबी बाई पद्धत आहे. असं मस्त गोल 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 फिरायचं <laughs> आणि आपला डोसा छान बनवून घ्यायचा. त्याने तेल घालून घ्यायचं आणि काही गडबड करायची नाही. मस्त मंद आचेवरती छान क्रिस्पी डोसा तयार होईल याची वाट पाहायची, गडबड. तर मग तुम्हाला स्पंज डोसा आवडला, आपला पेपर रोल डोसा आवडला का जलेबी बाईनी बनवलेला या पद्धतीचा हा डोसा तुम्हाला आवडलेला आहे? पहा, हा सुद्धा खूप मस्त झालेला आहे, क्रिस्पी भासतोय, मला तो गरम गरम आहे. तर कोणता डोसा तुम्हाला आवडलेला आहे, कोणती पद्धत तुम्हाला आवडलेली आहे तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि माझा टुडेज लुक कसा दिसत आहे, माझा आजचा लुक एकदम मस्त साऊथ इंडियन लुक केलेला आहे आणि त्या लुकसाठी आपण बनवले आहे मस्त मस्त असे डोसे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा सबस्क्राईब करायला विसरू.